कैसे हो दोस्तों? सब बढ़िया? सब लोग बढ़िया ही रहोगे ऐसी अपेक्षा करता हूँ. तो स्वागत है आप सबका इस छोटे से प्लेटफॉर्म पे Sadhak Shiksha में आपका हार्दिक हार्दिक स्वागत. तर मुलांनो, मी आता हे जे काही घेऊन आलोय तुमच्यासाठी ते सा-, त्यासाठी महत्वाचं आहे की नुकताच तुमचा आज दुपारी पेपर झालेला आहे सायन्स वनचं, बरोबर? आपण डायरेक्ट टॉपिकवर येऊ, ठीक आहे? टाइमपास करायचा नाहीये, कारण की आपलं काय आहे, एक्झाम टाइम आहे, ठीक आहे? तर सायन्स वनचा बाळांनो पेपर झाला आता, बरोबर? सायन्स वनच्या पेपरमध्ये एकच Numerical विचारलेला आहे, ऑनली वन Numerical. आणि काल मी रात्री व्हिडिओ अपलोड केला होता, ठीक आहे, रेकॉर्डिंग करून, आणि ते रेकॉर्डिंग करून बारा वाजता जवळपास तो अपलोड झाला असेल असावा, ठीक आहे. मी खूप मोजकेच Numerical घेतलेले होते, लिमिटेड. त्यातला जो शेवटचा म्हणजे पाच ते सहा न्यूमेरिकल्स घेतले असतील मी, त्यातला जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजलंच असेल, त्यातला जो शेवटचा Numerical होता तो हा होता, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, बरोबर ना? आणि सेम सेम म्हणजे टोटली सेम, फक्त व्हॅल्यूज चेंज झालेले आहेत, जसाचा तसा आहे. येस ऑर नो आहे का नाही? बघा काय विचारलं होतं मी, बघा काय विचारलं होतं, a stone is drop from a height of hundred metre, बरोबर? तुमच्या प्रश्नामध्ये काय होतं बघा, तुम्हाला कसा थोडासा ट्विस्ट केलाय, आणि हेच करता बोर्ड हेच करत असते. An iron ball of mass three K G, इथं तुम्हाला मास दिलेला आहे, म्हणजे तुम्ही हे मास बघूनच घाबरणार. या क्वेश्चन मध्ये जे मी काल घेतला होता त्याच्यामध्ये काय होतं, अ स्टोन, एक स्टोन आहे, दगड आहे, is drop from a height of hundred metre, calculate. त्यानंतर बघा इथं हाईट किती दिलेली आहे तुमच्या पेपरमध्ये, from a height of one twenty five metre and falls freely to the ground, बरोबर? तर इथं काय, calculate the time taken to reach the ground, बरोबर? बघा क्वेश्चन ए पण तुम्हाला तेच दिसतोय, येस ऑर नो दिसतोय का नाही, समजतंय? आणि इथं तुम्हाला जी दिलेला आहे, बघा माझ्या क्वेश्चन मध्ये, माझा म्हणजे माझा काहीच नाहीये, पण या क्वेश्चन मध्ये तुम्हाला बघा इथं जी दिलेला आहे already nine point eight metre per second square, आणि इथं तुम्हाला या क्वेश्चन मध्ये इथं तुम्हाला जी दिलेला आहे ten metre per second square. Yes or no? A part झाला, the time taken to reach the ground, किती वेळ लागणार आहे, बरोबर? इट्स, आणि सेकंड पॉइंट काय आहे, its velocity just before hitting the ground, velocity काढायची आहे, व्ही काढायचा आहे, बरोबर? येस ऑर नो? काय काढायचं आहे, व्ही काढायचा आहे.
कळतंय का काय काढायचं आहे? व्ही, बरोबर? क्लिअर आहे, बरोबर? इथं पण तुम्हाला काय काढायचं आहे? Velocity of the ball on reaching the ground. Same झालं का नाही? सेम टू सेम आहे का नाही? Yes or no? इथं बघा, तिन्ही equation of motion, Newton's equation of motion दिलेले होते मी. पहिला v is equal to u plus a t, बरोबर? दुसरा s is equal to u t plus half a t square आणि तिसरा v square is equal to u square plus two s, आहे का नाही? First equation of motion, second equation of motion आणि थर्ड इक्वेशन ऑफ मोशन. आता तुम्ही म्हणणार की सर आमच्या प्रश्नामध्ये, आपण एक नवीन स्लाइड घेऊ, ठीक आहे. आमच्या प्रश्नामध्ये एकच मिनिट हा, आमच्या प्रश्नात सर तीन के जी मास दिलेला आहे. अरे ते तर खेळ होता त्यांचा, तीन के जी मासचाच खेळ होता. त्याला इथं कुठं अप्लायच नाही करायचंय. तुम्हाला टाइम विचारलेला आहे आणि इक्वेशन ऑफ मोशन मध्ये कुठंच मास रिलेटेड काही गोष्टी नाहीये, ते तुम्हाला असंच टाकलेलं आहे, असंच सहज सहज टाकून दिलेलं आहे त्यांनी, काही काम नव्हतं, ऐसा ही डाल दिया हो. देखो कहाँ पे टेस्ट कर रहे, कळतंय का? तर इथं याचं काहीच काम नव्हतं, तुम्हाला फक्त एवढं दिलं होतं, बरोबर? First equation of motion, second equation Newton's equation of motion use करायचं होतं सेकंड, बरोबर? बरोबर ना? Yes or no? Iron ball height किती दिलेली आहे? हाईट म्हणजेच इथं एस दिलेला आहे. हाईट म्हणजेच इथं काय असतं? एस, बरोबर ना? आपण एस धरतो का नाही? किती दिलेलं आहे? वन ट्वेंटी फाईव्ह मीटर, बरोबर? आणि जी दिलेलं आहे म्हणजे ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, म्हणजे ए च्या जागी काय यूज करायचं आहे? जी यूज करायचं आहे, बरोबर ना? तर जी किती दिलेलं आहे तुम्हाला? Ten metre per second square. Time काढायला सांगितलंय, तर S is equal to S is equal to U T plus half A T square या फॉर्म्युलामध्ये टाकायचं होतं. इनिशियल वेलोसिटी काय असते? झिरो. कालच व्हिडिओ कालचा बघितला असेल तर बघून घेऊ शकता. S is equal to U T plus half A T square, बरोबर? एस म्हणजेच काय? तुमची हाईट आहे. किती दिलेली आहे बाळांनो? One twenty five. Yes or no? एक मिनिट परत लिहितो मी. One twenty five Is equal to initial velocity काय? झिरो, म्हणजे हे तर झिरो झाला, zero into T zero plus half acceleration due to gravity म्हणजे जी किती आहे? टेन, आणि टी तर फाइंड करायचं आहे आपल्याला, बरोबर ना? तर टू वन जा टू, टू फाईव्ह जा टेन, बरोबर आहे. पुढे बघा, तर one twenty five is equal to काय उरलं होतं? फाईव्ह आणि टी स्क्वेअर. फाईव्ह कुठे जाणार? समोर, समोर जाणार, पण कुठे जाणार? खाली जाणार, बरोबर. या दोघांमध्ये काय नाही म्हणजे काय असतं? मल्टिप्लिकेशन. टी स्क्वेअर किती येणार? फाईव्ह टू जा टेन, दोन उरले, फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह, तर T square is equal to twenty five. Twenty five कोणाचा परफेक्ट स्क्वेअर आहे? फाईव्हचा. तर टी ची व्हॅल्यू काय आली बाळांनो? फाईव्ह. तर T is equal to five second झालं. Yes or no? बघा इथं पण काय करायचं होतं, काय करायचं होतं बघा, टी काढलाय बघा, टी is equal to काहीतरी समथिंग फोर सेकंड आलेला आहे, दिसतंय? व्हॅल्यूज चेंज झालेत फक्त. सेकंड तुम्हाला काय म्हटलंय? Velocity of the ball on reaching the ground, बरोबर? Velocity of the ball on reaching the ground, yes or no? तर बघा झालं हे पण solve. Velocity of the ball, बरोबर? तर V is equal to equation of motion U T plus sorry U plus A T, yes or no? V is equal to U plus A T, yes or no? कळतंय का सगळ्यांना? वेलोसिटी तेच तर काढायची आम्हाला. इनिशियल वेलोसिटी काय? Zero. Acceleration due to gravity आलेली आहे ए, दिलेली आहे ऑलरेडी टेन, आणि टाइम आपल्याला भेटलेला आहे फाईव्ह. तर टेन फाईव्ह जा fifty, fifty plus zero fifty, fifty meter per second answer आला आपला. टेन फाईव्ह जा फिफ्टी मीटर पर सेकंडमध्ये मोजतात वेलोसिटीला. झालं, संपला विषय. मग कालच्या इथं विचारलेला सांगितलेल्या प्रॉब्लेममध्ये पण काय होतं? फायनल वेलोसिटी काढायची होती, V is equal to U plus A T. G घेतला होता nine point eight meter per second square, time काहीतरी आला होता four point five two second something, बरोबर? वेलोसिटी आली होती forty four point three meter per second. Clear? तीन मार्काचा प्रॉब्लेम, तीन मार्काचा Numerical होता, सेम टू सेम. आता मला सांगा या तीन के जी मासचा काही संबंध आला का? इथंच तुम्हाला फसवला बोर्डवाल्यांनी, बोर्डनी इथंच फसवलं बाळांनो. क्लिअर? समजलं का?
So this is the thing. ठीक आहे. So thank you so much once again. तर हे सांगण्याकरिता मी इथं आलो होतो. ठीक आहे, मी काय असं दाखवायला नव्हतो आलेलो अजिबात की सर तुमचं तुम्ही शिकवलेलं आलं, असं काहीच प्रकार नाहीये. ठीक आहे, फक्त एवढंच होतं की चॅनल जरी नवीन असेल तरी मास्तर हा जुना आहे. ठीक आहे, सो ट्रस्ट ठेवत चला आणि जे काही मी महत्त्वाचे लेक्चर्स तुमच्या एक्झाम रिलेटेड टाकतोय त्याच्यावर फोकस राहा. ठीक आहे, तर सायन्स टूला पण असंच काही मी घेऊन येणार आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला अपलोड करून देणार आहे. सो प्रत्येकाने जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका जर तुम्हाला काही ह्याच्यामधून बेनिफिट्स भेटले असतील तर. Thank you so much, bye bye, take care.